अशी उपयुक्त अशी माहिती आपण विद्यार्थ्यांना दिल्याबद्दल. यानंतर फपाळ साहेब दोन शब्द मनोगत व्यक्त करतील.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गणपती स्वज्ञ. आज आपल्या या उमरद खालसा जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये शालेय साहित्याचं वाटप प्रयास फाउंडेशन मुंबई, गुरु आनंद महिला प्रतिष्ठान बीड आयोजित, अध्यक्ष सौ सीमाताई ओस्तवाल यांच्या माध्यमातून होत आहे. आणि खरोखर मी अनेक त्यांच्या शालेय साहित्य वाटप कार्यक्रमाला गेलेलो आहे. त्यांनी जवळपास 70,000 वह्याचं वाटप गेल्या वर्षी झालेलं आहे. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी या शाळेचे केंद्रप्रमुख तसेच आमचे मार्गदर्शक विजयदादा पोकळे, तसेच आमचे पत्रकार, दिव्य मराठीचे पत्रकार बांधव, तसेच डॉक्टर साहेब व या गावचे सरपंच घोडेसाहेब, तसेच शालेय समितीचे अध्यक्ष व या शाळेतील मुख्याध्यापक जोशी सर व ज्यांचं सूत्रसंचालन असं चांगलं आहे असे शिंदे सर व येथील क्षीरसागर सर व येथील सर्व शिक्षक वृंद. खरोखर मित्रांनो, आता सरनी थोडा जास्त टाइम घेतलेला आहे, मी काय तुमचा जास्त टाइम घेणार नाही, परंतु खरोखर या शालेय साहित्याच्या वाटपाप्रसंगी मी सांगू इच्छितो, तुमच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा उमरद याचं मी अभिनंदन करतो. प्रथम यासाठी अभिनंदन करतो की जे की तुमच्या गावातून इंग्लिश स्कूलला किंवा बाहेरच्या शाळेमध्ये विद्यार्थी जात नाहीत म्हणून असं सरपंच साहेबांनी मला सांगितलं.
विद्यार्थी मित्रांनो आणि तुमच्या गावातील सर्व पालक वर्गांचं सध्या मी अभिनंदन करतो, जे की खरोखर शेतकरी बांधव सध्या एक पाऊस नसल्यामुळं हातबल झालेला आहे. पैशाच्या अडचणी, कर्जबाजारी, अनेक गोष्टी आहेत आणि त्यामध्ये आपण आपला मुलगा आपल्यालाही चांगलं शिकवावं वाटतं म्हणून कुठल्या तरी इंग्लिश स्कूलला आपण घालायचं. तिथली फीस 50 असेल, लाख रुपये असेल, जे काय असेल ते असेल, परंतु ती फीस भरायची एक वेळेस. अगोदर इंग्लिश स्कूलवाले बी खूप हुशार माणसं, ते बी काय करतात, ज्या वेळेस सुट्ट्या लागल्या की त्यांच्या काही महिला मंडळाचे शिक्षक भगिनी असतात, ते एका साडीमध्ये, एका कलरच्या साडीमध्ये जातात. प्रत्येक डोर टू डोर म्हणजे प्रत्येक घरी जाऊन आमच्या इंग्लिश स्कूलमध्ये तुमचा विद्यार्थी घाला असं त्यांना सांगत असतात. आणि एक आई वडील बी मायाळू असतात आणि ते पण ती गाडी आलेली न्यायला, त्यांचे ड्रेस मुलांचे ते पाहून थोडं माणसाला वाटतं नाही नाही इकडं टाकलेलं बरं. परंतु विद्यार्थी मित्रांनो, माझ्या बघण्यातील अशा शाळा आहेत, त्या शाळेमध्ये अगोदर असंच बोलवतात आणि नंतर दिवाळी झाली की मग काही पैसे राहिलेले असतात इंग्लिश स्कूलचे, मग लावतात तगादा, पैसे भरा नाही तर विद्यार्थी येऊन देऊ नका, पैसे भरा नाही तर विद्यार्थी येऊन देऊ नका. ह्या गोष्टी माझ्या अनुभवातल्या आहेत म्हणून सांगतो तुम्हाला. त्या हेतून मग एकतर शेतकरी परेशान, पैसे भरायचे कुठले, परिस्थिती बिकट असते. त्यामुळे प्रत्येक पालकानं आणि सरपंच असतील, ग्रामपंचायत सदस्य असतील, आपल्या गावातून आपल्या गावातली जिल्हा परिषद शाळेमध्ये कसे विद्यार्थी वाढविता येतील आणि त्या ठिकाणी कसं ॲडमिशन जास्त प्रमाणात होईल याची आपणही काळजी घेतली पाहिजे. मला एक जण काल भेटला, त्याला म्हणलं मुलगी कुठे टाकली शाळेत, तर त्यांनी सांगितलं जिल्हा परिषद शाळेमध्ये. मी म्हणलं इकडे इंग्लिश स्कूलला घालायची होती ना. नाही म्हणले साहेब, मी मुलगी जिल्हा परिषद शाळेला टाकली, परंतु जिल्हा ती त्या पहिलीच्या मुलीला जी 50,000 रुपये पोतदारला भरायचे होते मला, ते 50,000 रुपयाची FD मी सुकन्या योजनेमध्ये पोस्टात केली म्हणले.
खरोखर त्या मुलाचं, त्या पालकाचं मी एवढं अभिनंदन केलं की जे की आपली आता पहिलीची विद्यार्थिनी 10वी पर्यंत 5 लाख 6 लाख रुपये त्याचे जमा होतील जवळपास त्याचे सुकन्या योजनेमध्ये, आणि त्याची चक्रवाढ व्याज असते, त्या व्याजाप्रमाणे त्या मुलीच्या लग्नापर्यंत भरपूर पैसे, त्याला कुठं हात पसरायची गरज नाही पडणार. आणि दुसरी गोष्ट, दुसरा पॉझिटिव्ह विचार म्हणलं तर त्या जी पैसे लग्न करणारे, शुभविवाह करणारे, त्याला एक चांगली मदत होणार त्या सुकन्या योजनेतून. म्हणजे ह्या अनेक गोष्टी आपल्याला या माध्यमातून घेता येतात. आणि खरोखर मला दुसरं एक सांगून मी संपवणार आहे. खरोखर सीमाताई ओस्तवालनं मॅडमनं जे की ह्यांचा कार्यक्रम असा असतो की ज्या वेळेस शेतकऱ्याची पेरणी असती, शेतकरी परेशान असते, आणि त्यावेळेस गुरु आनंद महिला प्रतिष्ठान प्रयास फाउंडेशन मुंबई आणि आपल्या बीड जिल्ह्याचं दबंग व्यक्तिमत्व सीमाताई ओस्तवाल हे सर्व विद्यार्थ्यांना, पालकवर्गांना वया आणि शालेय साहित्याच्या माध्यमातून मोठं सहकार्य, त्यांचं एक मी माझ्या विकासनामा परिवाराच्या वतीने अभिनंदन करतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.